यावर्षी शासनानं पिकं नोंदणीची अंतिम मुदत पंधरा सप्टेंबरपर्यंत जाहीर केली आहे. मात्र ग्रामीण आणि डोंगराळ भागात मोबाईल नेटवर्क नाही, तसंच वारंवार सर्व्हर डाऊन होत असल्यानं भुदरगड तालुक्यातील शेतकऱ्यांना ई पीक नोंदणी करणं कठीण झालंय. त्यातून मार्ग काढण्यासाठी महसूल विभागानं तलाठ्यांना पीक नोंदणीसाठी थेट आदेश द्यावेत अशी मागणी शेतकरी करतायत. भुदरगड तालुक्यात ई पीक पाहणी नोंदणी प्रक्रियेत शेतकऱ्यांना अनेक समस्यांचा सामना करावा लागतोय. यावर्षी पीक नोंदणीसाठी मोबाईल ॲपद्वारे फोटो अपलोड करणं सक्तीचं केलंय. मात्र ग्रामीण भागातील परिस्थिती वेगळीच आहे. डोंगर उतारावरील शेती, दुर्गम वस्त्या, मोबाईल टॉवरच्या कक्षेपासून बाहेर असलेल्या डोंगराळ शेतीचा भाग या ठिकाणी अजूनही नेटवर्कची समस्या आहे. परिणामी नोंदणी करताना आवश्यक फोटो अपलोड करणं शक्य होत नाही. अनेकदा मोबाईलवर नेटवर्क आलंय तरी सर्व्हर डाऊन असतो. त्यामुळं अपलोड प्रक्रियेत बराच वेळ जाऊनही शेवटी अपलोडची प्रक्रिया पूर्ण होत नाही. त्यामुळं ई पीक नोंदणीसाठी शेतकऱ्यांना दिवस दिवसभर शेतात मोबाईल घेऊन बसण्याची वेळ आली आहे. दुसरीकडे अनेक शेतकऱ्यांकडे अजूनही साधे फोन आहेत, त्यावर ॲप डाउनलोड होत नाही. परिणामी ई पीक नोंदणी प्रक्रिया होतच नाही. यावर्षी पीक नोंदणीची अंतिम मुदत पंधरा सप्टेंबरपर्यंत आहे. त्यामुळं तलाठ्यांना थेट पीक पाहणीची नोंदणी करण्याचे आदेश द्यावेत किंवा मागील वर्षीप्रमाणेच फोटोशिवाय थेट पीक नोंदणी करण्याची सुविधा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी शेतकरी करतायत. पीक नोंदणी झाली नाही तर शेतकरी पीक विमा, अनुदान, हमीभाव खरेदी योजना अशा महत्त्वाच्या शासकीय लाभांपासून वंचित राहणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये प्रचंड अस्वस्थता असून शासनानं यावर तातडीनं सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी बळीराजा करतोय.